नमस्कार. आज आपल्यासमोर महाराष्ट्राचं सध्याचं चाललेलं जातीय राजकारण या संदर्भामध्ये थोडीशी आपल्यासोबत चर्चा करणार आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये 13व्या शतकामध्ये सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारी वारकरी परंपरा या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. या वारकरी परंपरेमधले संत ज्ञानेश्वर असतील, संत नामदेव महाराज असतील, संत सावता महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, त्याबरोबरच सर्व ही संत मंडळी असेल, या संतांनी या महाराष्ट्रामध्ये समतेचा, न्यायाचा, ममतेचा, बंधुतेचा विचार पेरण्याचं काम केलेलं आहे. आजही आपण पाहत आहोत, पंढरीच्या वारीमध्ये ज्यावेळेला वारकरी सहभागी होतात, ज्ञानोबा तुकोबांच्या गजराच्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट होणारे वारकरी आपली जात धर्म विसरून त्या ठिकाणी एकत्र येतात. म्हणजे जात धर्म विसरायला लावणारी ही वारकरी परंपरा, या वारकरी परंपरेचे विचार आज आपण हरवत चाललेलो आहोत का, हा प्रश्न या सध्याच्या महाराष्ट्रातलं राजकारण पाहून आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. याच महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि हे स्वराज्य निर्माण करत असताना इथल्या 18 पगड जातीला सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. मग 18 पगड जातीला एकत्र करण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण आज हरवत चाललो आहोत का, हा प्रश्न आज या ठिकाणी आपल्याला पडतो. आज महाराष्ट्रासह देशामध्ये जर आपण पाहिलं असेल तर सर्वात जास्त बीड जिल्हा हा टार्गेटवरती असताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकेकाळी शाहिरांचा, कवींचा, क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा बीड जिल्हा आज या बीड जिल्ह्याचं बिहार होतंय की काय, असा प्रश्न आज सर्वसामान्य जनतेला पडत आहे. एकेकाळी याच बीड जिल्ह्यामधून समतेचे वारे वाहत होते. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार याच बीड जिल्ह्यामधून प्रसारित होताना आपल्याला पाहायला मिळत होतं. याच बीड जिल्ह्याने क्रांतिसिंह नाना पाटीलांसारख्या क्रांतिकारकांना खासदार म्हणून निवडून दिलेला आहे. आज तोच बीड जिल्हा इथल्या जातीय राजकारण्यांचा केंद्रबिंदू ठरत आहे की काय, असा प्रश्न आपल्याला पडतो. आज इथल्या जातीय वातावरणामुळे इथला जो बहुजन समाज आहे तो बहुजन समाज खूप भावनिक होताना आपल्याला पाहायला मिळतो. भावनिक झालेला समाज जाती जातीमध्ये त्या ठिकाणी एकमेकांच्या विरोधामध्ये राहताना आपल्याला पाहायला मिळतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रत्येकाने आपले हक्काधिकार मागितले पाहिजेत. हक्काधिकार मागत असताना कुठेतरी संविधानाचा आणि लोकशाहीचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आजच्या या जातीय वातावरणामुळे आपण आज आपल्याच बांधवांचं तोंड बघायला या ठिकाणी तयार नाही. खरं तर भावनिक न होता भावनिक न होता आपण न्यायाची लढाई लढली पाहिजे, परंतु न्यायाची लढाई बाजूला राहिली आणि भावनिक लढाई या ठिकाणी समोर आलेली. म्हणून आज कुठेतरी या ठिकाणी वास्तवावरती बोलणं गरजेचं आहे. जर आज आपण वास्तवावरती जर बोललो नाहीत तर हा सुसंस्कृत असा असलेला महाराष्ट्र, या महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल. म्हणून आज आपण पाहिलं की जातीयवाद एवढा फोफवलेला आहे की एखाद्या जातीच्या महिलेवरती जर अन्याय अत्याचार झाला, एखाद्या जातीच्या महिलेवरती जर अत्याचार झाला तर रस्त्यावर त्याच जातीने म्हणजे त्याच जातीने उतरायचं, बाकी जातीने फक्त बघत राहायचं, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. म्हणून ही आपली विचारधारा कुठेतरी आपण सोडली पाहिजे. जर कुठल्याही जातीच्या महिलेवरती, व्यक्तीवरती जर अन्याय झाला तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आपण एक व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीला न्याय मिळण्यासाठी आपण रस्त्यावरती आलो पाहिजे. आज मला खरोखरच अभिमान वाटतो आंबेडकरी जनतेचा. कोणावरतीही जर अन्याय झाला तर सर्वात अगोदर रस्त्यावरती येणारी म्हणजे येणारा जर सर्वात जास्त प्रमाणामध्ये जर कुठला वर्ग असेल तर ती आंबेडकरी जनता आहे. कसल्याही प्रकारचा भेदभाव न करता आज ते सर्वांसाठी रस्त्यावरती येत आहेत. परंतु आज आपण काय करतोय तर आज आपण अन्याय झालेल्या व्यक्तीची जात शोधतोय. तो जर आपल्या जातीचा नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला रस्त्यावरती उतरायची गरज नाही, इथपर्यंतच्या या मानसिकतेपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो. म्हणून हे विचार कुठेतरी थांबले पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराजांसारखे, ज्ञानेश्वर माऊलींसारखे, नामदेवांसारखे विचारवंत संत होऊन गेलेले आहेत. त्यांचा विचार आपण पुढे घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे. संत रविदास महाराजांनी एका ठिकाणी असं म्हणलेलं आहे की जाती जाती में जाती है केतन के पात, रविदास मनुष्य जुड ना सके जब तक जाती ना जात. म्हणजे जोपर्यंत माणसांच्या डोक्यातली जात जात नाही तोपर्यंत इथला माणूस एकत्र येऊ शकत नाही, हे संत रविदासांनी त्या काळी सांगितलेलं आहे. म्हणून ही संतांचे विचार सुद्धा आपल्याला या ठिकाणी समोर ठेवून मार्गक्रमण करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. फुले शाहू आंबेडकर असतील त्यांचे विचार सुद्धा आपल्याला आज या ठिकाणी घेऊन जाण्याचं काम करावं लागेल. परंतु या जातीय वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना वाटून घेण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय. महात्मा फुलेंना एका जातीपुरतं बंदिस्त करण्याचं काम केलं जातंय. फुले शाहू आंबेडकरांना आपापल्या जातीमध्ये या ठिकाणी विभक्त करण्याचं काम म्हणजे या मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसतंय. याही गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे काही बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये चाललेलं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी नक्कीच प्रयत्न करूयात. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर व्यक्त होतो आणि थांबतो. जय शिवराय, जय संविधान, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.